सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या मंदिर परिसराला रोड रोमियोंचा विळखा पडल्याचं दिसतंय. मंदिर व्यवस्थापनाकडून तोकडी सुरक्षा व्यवस्था, 1.75 किलोमीटर परी असलेल्या वॉकिंग ट्रॅकमधील अंधारमय परिसराचा प्रेमी युगुलांचे प्रेमांचं चाळं यामुळे नागरिकातून तीव्र संतापाची भावना व्यक्त केली जात आहे. स्मार्ट सिटी अंतर्गत शहरातील विकास कामाबरोबरच श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या मंदिर परिसरातही सुधारणा करण्यात आलं. या सुधारणेनंतर वयोवृद्ध नागरिक व्यक्ती दररोज या परिसरातून वॉकिंग करण्यासाठी शेकडो नागरिक फेरफटका मारत असतात. हल्ली या भागात श्री सिद्धेश्वर मंदिर व्यवस्थापनाखाली फक्त 2 सुरक्षा रक्षकांची नेमणूक केली आहे. या ठिकाणी सुरक्षा रक्षक असताना सुद्धा या ठिकाणी अंधारमय वातावरणाचा गैरफायदा घेत अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यासह प्रेमी युगुलांचे अड्डा पाहावयास मिळत आहे. JanadarpanNews चॅनलच्या प्रतिनिधींनी याबाबत सुरक्षा रक्षकाला जाब विचारला असता 2 सुरक्षा रक्षक आहेत, 2 किलोमीटरपर्यंतच्या परिघात लक्ष ठेवणं शक्य नाही, या संदर्भात मंदिर व्यवस्थापनाला माहिती देतो असे सांगितले. दरम्यान पवित्र असलेल्या या स्थानी शहराबरोबरच बाहेरगावातील भक्तमंडळी मोठ्या संख्येने सिद्धरामेश्वर महाराजांच्या मंदिरात दर्शनासाठी येत असतात. त्यावर तातडीने कारवाई होण्याची अपेक्षा शिवभक्तातून होत आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.